त्यांनी वेगळ्या मध्ये जातीय मतगण करण्याचा प्रयत्न पण केला परंतु दुर्दैवा पूर्ण देशभर जातीगत करायची जनगणना करायची तसा हा फार मोठा ऐतिहासिक निर्णय आहे ज्याचे दूरगामी परिणाम निश्चितपर्यंत चांगले परिणाम आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळतील आपल्याला याची कल्पना असेल यापूर्वी दोन हजार अकराला ला जनगणना झाली त्यापूर्वी दोन हजार दहा मध्ये लोकसभा सभेमध्ये मंत्रिमंडळांनी जातीय जनगणना करण्याचा ऐतिहासिक दूरदृष्टीवर निर्णय घेतला त्या निर्णयाचं स्वागत करायला अभिनंदन करायला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे आलेलो आहोत यापूर्वी दोन हजार दहा अकराला सुद्धा काँग्रेस सरकारने असा प्रयत्न केला होता परंतु त्या त्यांनी केलेल्या जनगणनेमध्ये करोडच्या संख्येने चुका होत्या एवढंच नव्हे त्यांच्या मंत्रिमंडळातसुद्धा काही लोकांचा विरोधसुद्धा होता त्यामुळे ती जातीय जनगणना कुठे पुढे येऊ शकली नाही याउलट मोदी सरकारनी सुस्पष्ट असा होणाऱ्या येणाऱ्या जनगणने जनरल जनगणनेसोबतच जातीय जनगणना सुद्धा करावी ती शास्त्रीय पद्धतीने करावी तंत्र शुद्ध पद्धतीने करावी या हेतूने शुद्ध हेतूने या जातीय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय घेतला मी या निर्णयाचं आपल्या सर्वांच्या वतीने विशेषत गोर गरीब एखाद्या जाती गटातील जी अविकसित गट असतील जे मुख्य धारेत नसतील अशा गटांना याचा विशेष फायदा होईल आणि त्यांची तांत्रशुद्ध माहिती त्यांची सामाजिक स्थितीची शैक्षणिक स्थितीची आर्थिक स्थितीची माहिती आपल्याला याच्यात यातनं मिळेल जेणेकरून त्यांच्यापर्यंत विकास पोचवता येईल किंवा त्यांना मुख्य प्रवाहात आणता येतील या दृष्टीने हा निर्णय योग्य आहे सार्थ आहे आणि म्हणून मी आपल्या सर्व भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने या निर्णयाचं स्वागत करतो आणि आदरणीय मोदीजी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं अभिनंदनही करतो धन्यवाद